शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि भावी शिक्षकांचं MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. येत्या मे आणि जून महिन्यामध्ये होणाऱ्या टेट परीक्षेची तयारी तुम्ही सर्वजण करत आहात आणि त्याचाच एक भाग म्हणून गणितातल्या काही मूलभूत संकल्पनांवर आधारित प्रश्न, कूटप्रश्न येतात आणि त्यांच्याबद्दलचे काही सोल्युशन म्हणजेच उत्तर कसं काढायचं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संकल्पना अगदी साधी असते, परंतु त्याचं उपयोजन आपल्याला करता येत नाही म्हणून हे सगळं राहून जातं. याच प्रकारचे अनेक व्हिडिओज मार्गदर्शनपर पाहण्यासाठी वरच्या बाजूला जे I button दिसतंय तिथं प्लेलिस्ट आहे TAIT3.0साठी, त्याच्यामध्ये अनेक तास आहेत, ते व्यवस्थित पाहावेत आणि वहीमध्ये हे प्रश्न लिहून घ्यावेत. या प्रकारच्या प्रश्नांचा सराव तुम्हाला नक्कीच भविष्यामध्ये पेपर सोडवत असताना होणार आहे. चला तर मग बघूया आजचा प्रश्न काय आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय त्याप्रमाणे भूमिती संकल्पना आज आपण घेतो आहोत. ही संकल्पना आहे समांतर रेषा, दोन समांतर रेषा आणि त्यांना छेदणारी छेदिका. इयत्ता 8वी 9वीच्या वर्गांमध्ये झालेला हा भाग आत्ता आठवत नाही, म्हणून तर त्याच्याबद्दल बेसिक माहिती सांगणं गरजेचं असतं. त्या ठिकाणी मग दोन समांतर रेषाला छेदिकेने छेदल्यानंतर जे काही कोन तयार होतात, कोणाच्या जोड्या तयार होतात, त्यांचे काही गुणधर्म असतात, ते सगळे या ठिकाणी आपल्याला उपयोगाला येतात आणि ते गुणधर्म वापरून आपण उत्तर काढणार आहोत. बघूयात प्रश्न काय आहे. प्रश्न याप्रमाणे सांगितलेला आहे. सोबतच्या आकृतीत रेषा AB, दोन उभ्या रेषा काढलेत, त्याला आपण समांतर असं म्हणतो. म्हणजेच रेषा AB समांतर रेषा DE असं दिलेलं आहे. रेषा AB समांतर रेषा DE, DE ही दिसते, AB ही दिसते. इथं Q हे त्यांनी मुद्दामून छापलेलं आहे, कशासाठी ते तुम्हाला नंतर मी सांगतो. दिलेल्या माहितीवरून कोन DCB चे माप किती असा प्रश्न आहे. म्हणजे इथं जो कोन दिलेला आहे DCB याचं माप तुम्हाला काढायचं आहे. तुम्ही म्हणाल की DCB कोन जो दिलेला आहे त्या कोनाजवळ दुसरा कुठलाही कोन नाही, त्याचा विरुद्ध कोन नाही, त्याचा पूरक कोन नाही, त्याचा कोटी कोन नाही, काहीच नसताना मग कसं काय बरं याचं उत्तर काढायचं असा प्रश्न मनामध्ये निर्माण झालेला आहे. पण असू द्या, काही अडचण नाही. त्याच्याबद्दलच्या काही बेसिक गोष्टी सुरुवातीला सांगणं गरजेचं आहे. ते आम्ही या ठिकाणी आकृती काढून दाखवणार आहे. छोटीशी आकृती असेल पण तुम्हाला त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट लक्षात जी इथं लागणार आहे आपल्याला ती मी सांगणार आहे. याप्रमाणे आपण दोन समांतर रेषा काढून घेतल्या, त्यांना छेदणारी ही एक छेदिका तयार करून घेतली. अशा वेळेला हा कोन आणि हा कोन यांना आपण शब्द वापरतो पहा, व्युत्क्रम कोनांची ही जोडी आहे आणि हे व्युत्क्रम कोन समान मापाचे असतात, म्हणून आपण या ठिकाणी त्याचं चिन्ह सारखं काढलेलं आहे. या गुणधर्माचा उपयोग आपल्याला या ठिकाणी करावा लागेल, तर आणि तरच हे उत्तर सुटणार आहे. अन्यथा तुम्ही या 110कडे बघत बसाल, कारण कोन QBC 110 दिलेला आहे, कोन EDC 50 दिलेला आहे. या 50चा हे 110चा एकमेकांशी थेट काहीच संबंध नाही. संबंध येतो कोणाचा? AB आणि DE एकमेकांना समांतर रेषा आहेत, त्याचा या ठिकाणी संबंध येतोय. सोडवायचं कसं, त्यासाठी हा गुणधर्म लक्षात ठेवा. व्युत्क्रम कोनांची जोडी एकरूप असते, म्हणजे दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या दोन्ही अंगांना आतल्या बाजूने तयार झालेले कोन म्हणजे व्युत्क्रम कोन, त्यांची जोडी म्हणजे हा कोन जो आहे इथला याचं माप आणि हे माप सारखं असणार आहे. आता हे पुढं आपण बेसिक काही गोष्टी बघितल्या. आता आपण उदाहरण सोडवण्याकडे जाऊया. ज्याला हे माहीत आहे किंवा नसेल माहीत तर आता मी सांगितल्यावर कळलेलं आहे, नसेल माहीत तर त्याने पुन्हा एकदा हा व्हिडिओ पहिल्यापासून पाहावा. व्युत्क्रम कोन मी समजावून सांगितलेलं आहे. इथं तुम्हाला एकच काम करायचं आहे फक्त. इथं BC ही जी रेषा आहे ती आपल्याला या DE रेषेला छेदेपर्यंत पुढे न्यायची आहे. तसं का? कारण त्याशिवाय आपल्याला या दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदलेलं दिसत नाही. दुसरा पर्याय पण आहे. DC ही जी रेषा आहे इथनं इथपर्यंतचा रेषाखंड तो आणखी पुढं आपण वाढवू शकतो. तिकडून सोडवलं तरी उत्तर तेच येतं. मी तुम्हाला एका बाजूने सोडवून दाखवणार आहे. सध्या तरी मी तुम्हाला इथं तुटक रेषेने, हां ओके, माझं एक कन्स्ट्रक्शन आपण ज्याला म्हणतो, रचना आपण ज्याला म्हणतो, ते काम आपण या ठिकाणी केलं. BC ही जी रेषा होती ती आपण सरळ पुढं वाढवली. मग तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी मग आपल्याला हा कोन मिळाला का इथला? नाही मिळाला, तो पण नसू द्या, मिळू द्या, परंतु या 110चा इथं कुठेतरी आपल्याला उपयोग होऊ शकतो. काय उपयोग होणार तो बघूया आपण आता. इथं 110 कोन आहे, या 110 कोनाचा व्युत्क्रम कोनाची जोडी जी तयार झाली ती इथं तयार झाली. इथं आपल्याला काहीतरी नाव द्यावं लागेल. A B C D E Q नाव दिलेले, आपण इथं मुद्दाम P नाव देऊयात. हा जो बिंदू आपल्याला मिळाला तो P, म्हणजे इथं आपल्याला कोन EPC याचं माप कोणा एवढं असणार आहे, कोन QBC एवढं असणार आहे. आणि याचं पुन्हा एकदा कारण काय सांगितलंय मी, व्युत्क्रम कोन सांगितलेले. आता मी इथं बाजूला लिहिण्याची गरज नाही, मी डायरेक्टली लिहितो. इथं 110 लिहिलेलं आहे, म्हणजे EPC हा कोन सुद्धा किती असणार आहे, 110 अंशाचा असणार आहे.
आता हळूहळू आकृतीमध्ये तुम्ही आतमध्ये जर जायला लागला तुम्हाला कळलं, इथं मी गोल काढला होता मगाशी, इथं काढलेला हा गोल आणि इथं काढलेला हा गोल समान मापाचे कोन, तसं इथं झालं 110ला, इथं झाला 110. आता हा जर 110 असेल तर आतला हा राहिला किती राहिला बरं? कारण 110 बरोबर त्यानं कुठली जोडी तयार केली? रेषीय जोडी तयार केली. आणि रेषीय जोडीतील कोन एकमेकांचे पूरक कोन असतात. हे सगळे शब्द लक्षात ठेवा बरं का. व्युत्क्रम कोनांची जोडी मी एकदा सांगितलं होतं, त्यानंतर मी आता सांगितले रेषीय जोडी, त्यानंतर पूरक कोन. हे सगळ्या संकल्पना आपल्या चॅनलमध्ये भूमितीच्या छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये समजावून सांगितलेल्या आहेत. मग जर इथं 110चा कोन असला, इथं किती हा प्रश्न पडतो, तर एक लक्षात घ्या, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, ते एकमेकांचे पूरक कोन असतात, म्हणून हा कोन तयार होईल 70. किती संकल्पना बघा आपण एकत्र वापरतोय, म्हणजे समांतर रेषा त्यांची छेदिका ही संकल्पना, त्यानंतर रेषीय जोडी ही संकल्पना, त्यानंतर पूरक कोन ही संकल्पना, 3-4 संकल्पना झाल्या. आता संकल्पना वापरायची आहे. हा कोन मिळाला 50चा, हा कोन मिळाला 70चा, डी कोन आहे 50चा, पी कोन आहे 70चा, आणि त्याच्यावरून आपल्याला मग हा कोन काढता येईल की रे, एक्स म्हणू आपण त्याला, काय म्हणता येईल? कारण आपल्याला माहित आहे त्रिकोणाचे कोन त्यांची बेरीज किती असते. चौथी संकल्पना इथं आली, त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणजे एक्स अधिक 50 अधिक 70 बरोबर 180, म्हणजे एक्स बरोबर 180 वजा 120, म्हणजे आपल्याला मिळालं एक्स बरोबर 60. म्हणजे हा जो कोन होता एक्सचा तो मिळालेला आहे 60 अंशाचा. 50, 60 आणि 70 असे हे तीन कोन होते, त्यापैकी हा मिळाला 60चा. मग जर एक्स मिळाला 60चा तर आपल्याला जो आवश्यक कोन होता क्वेश्चन मार्क केलेला त्याला आपण वाय म्हणूयात. पुन्हा लक्षात घ्या, सी बिंदूजवळ हे दोन्ही कोन एक्स आणि वाय ही रेषीय जोडी तयार करतात, म्हणजेच हे कसे आहेत, एकमेकांचे पूरक कोन आहेत. आपोआपच एक्स अधिक वाय बरोबर 180 असणार आहे. त्यातली एक्सची किंमत आपण 60 अगोदरच काढलेली होती, वायची किंमत जर तुम्ही इथं आता काढली तर ती 180 वजा 60 म्हणजे वायची किंमत मिळालेली आहे 120 अंश, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी निघालेलं आहे. बघा कुठनं कसं आपण गेलो होतो, किती संकल्पना वापरल्या, म्हणजे गणितामधले भूमितीमधले असे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला त्यातल्या छोट्या छोट्या, अगदी फार काय अवघड नाही, 6वी 7वी 8वीच्या वर्गांमधल्या ह्या सगळ्या संकल्पना होत्या त्या या ठिकाणी आपण वापरल्या आणि उत्तर काढलेलं आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, हे 110 आहेत आणि पर्याय क्रमांक एकच दिला 110 म्हणजे तोच असेल, द्या दडकून, दडकून देऊन जमत नाही. बऱ्याच जणांना परत असं वाटतं की हे 110 आहे, हे 50 आहे, सगळे मिळून झाले 160, पण 160चा पर्याय कुठं दिलेला नाही, म्हणजे प्रश्नच चुकला आहे असं काहींचं म्हणणं असतं. आता हे सगळी म्हणणे बाजूला ठेवा, फक्त चॅनल पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या सगळ्या संकल्पना क्लिअर करून घ्या. संकल्पना छोट्याच आहेत परंतु त्यांचा उपयोग फार मोठा आहे. अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज तुम्हाला याच चॅनलमध्ये मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच अवघड काही संकल्पनांवर आधारित असलेल्या प्रश्नांसोबत. धन्यवाद.